बघा, विशालचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णव ला झाला तर तीन डिसेंबर दोन हजार सोळाला त्याचं वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा, पर्याय दर्शवलेला आहे. लेकरांनो, वय काढत असताना इथं दोन हजार सोळा म्हणजे काय तर वर्षमान. सविस्तर सांगायचं झाल्यास इथं वर्ष, इथं महिने आणि इथं दिवस, अशा पद्धतीची ही मांडणी. प्रश्न विचारला तीन डिसेंबर दोन हजार सोळाला विशालचं वय काय, म्हणून ही माहिती प्रथमतः दोन हजार सोळा हे वर्ष लक्ष द्या. दोन हजार सोळाला थोडस खाली घेतलं. दोन हजार सोळा तीन डिसेंबर म्हणजे महिना बारावा, तारीख म्हणजे दिवस तिसरा डिसेंबर महिन्यातील. आता ही प्रारंभीची माहिती. वर्ष एकोणीसशे शहाण्णव, तेवीस एप्रिल, एप्रिल म्हणजे चौथा महिना आणि एप्रिल महिन्यातील तेवीस दिवस याचा आपण वय काढत आहोत. करायची वजाबाकी. काय करायची हो? वजाबाकी करत असताना तीन मधून तेवीस जात नाही सर, हा प्रश्न. मग इथला एक महिना उसना घ्या, इथला एक महिना गेल्यानंतर इथं उरणारे महिने अकरा आणि महिन्यात ॲव्हरेजमध्ये तीस दिवस इथे ऍड करा, म्हणजे तीन मध्ये ते ऍड करा. आता हे तीस आणि तीन तेहतीस इथं मांडा. ओके, आता या तेहतीस मधून तेवीस गेले, उरले दहा. अकरा मधून चार गेले, उरले सात. आणि ही वजाबाकी एकोणीसशे शहाण्णव चार म्हणजे दोन हजार चार आणि सोळा वीस, ही वजाबाकी वीस. विशालचं वय विचारलं, वीस वर्ष सात महिने आणि दहा दिवस. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नाही. ओके. दिनदर्शिका कॅलेंडर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.